छत्रपती शिवप्रभूंना अभिवादन करून घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना, सर्वच महामानवांना विनम्र अभिवादन करतो. व्यासपीठावर उपस्थित माझे सहकारी हेमंत पाटील, बाबूराव, व्यासपीठावर उपस्थित नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रामभाऊ, नगरसेवकाचे बाकी सर्व उमेदवार, करता यायला सभेला थोडा उशीर झाला. मला असं वाटलं होतं की ही सभा छोटेखानी असेल, परंतु मला वाटतं या जिल्ह्यातील सर्वात मोठी सभा आज मला या ठिकाणी पाहायला मिळाली. हेमंत पाटलाला येताना सांगितलं, सभेला लोक असतील का, तर त्याने सांगितलं की साहेब तुम्ही तिथं फक्त चला, तुम्हाला कळेल की तिथलचे लोक कसे आहेत. आणि आल्यानंतर पाहिलं की एवढं मोठं ग्राउंड, रात्रीचे आता साडेनऊ वाजून गेलेले. आमच्याकडे शहरामध्ये इतके लोक जर एका टायमाला भेटले तर आमचा तर आनंदी आनंद असतो.
हातात.
मोठमोठ्या कॉलन्या आमच्याकडे आहेत, मोठमोठे घरं आमच्याकडे आहेत, परंतु सभेला गर्दी जमवताना नाकी नऊ येतात.
अरे
आणि या सगळ्या सभेचा, या गर्दीचा फायदा, रामभाऊचा लोकप्रियतेचा फायदा आमच्या बाबूरावने नेमका घेतला.
बापरे.
बाबूराव एवढा कधी पहिले बोलत नव्हता, परंतु आता बाबूराव असा सुटलेला आहे की आता दुसऱ्याला देव बोलूच देत नाही. आणि ते आला बाबूरावचं गाणं तुम्हाला माहिती. प्रामाणिकतेने काम केलं. मला वाटतं नशीब बाबूरावचं एवढं चांगलं आहे, खासदारकी थोडक्यात गेली परंतु आमदारकी सोडली नाही पठ्ठ्याने. बाबूराव हे सगळं जर मिळतं नशिबानं, तर हे नशिबाला मिळायला सुद्धा काही वेळेला साथ असावी लागते. रामभाऊच्या वनवासाची सगळ्यांनी कहाणी सांगितली.
रामभाऊ, एक लक्षात ठेव, जेव्हा जे जे मिळतं ना ते मिळतच. आणि मला वाटतं आता तो योग आलेला आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी ला जेव्हा आम्ही शिवसेना आणली, डोक्यात एकच ध्यास होता की या शहरामध्ये जी दादागिरी चालते, आमच्या संभाजीनगरमध्ये तुम्हाला माहिती आहे, काही जरी झालं तर संभाजीनगरमध्ये दंगल होणं हे त्या टायमाला इतकं कंपल्सरी होतं. आणि दंगली चालायचे आठ आठ दिवस. पंच्याऐंशी ते एकोणनव्वदच्या काळामध्ये आमच्याकडे सव्वीस दंगली झाल्या, सव्वीस. विचार कर, चाळीस वर्षापूर्वी झालेल्या दंगली त्या वेळेला असलेलं आमचं वय जर तो जर पाहिलं, माझ्याकडे पाहून जर सांगितलं तर त्या वेळेला मी किती वर्षाचा असेल अंदाज लाव. मी पण आजकाल माझं वय लवकर सांगत नाही, पोरी सांगत नाही तर आपण का सांगायचं? सांगतात का कोणी पोरी? आपण नाही सांगायचं. आता तू केस पांढरे केलं म्हणून तू माझ्यापेक्षा मोठा वाटतोस. परंतु त्या काळामध्ये आमच्या डोक्यासमोर एकच ध्यास होता की शहरामध्ये असलेली गुंडगिरी आपल्याला संपवायची. रामभाऊ, आमच्या घरातले लोक तर आम्हाला असे म्हणायचे, अरे बाबा हो, तुम्ही तिकडं तिकडं तडफडा, इकडे घरात येत जाऊ नका. रात्री बेरात्रीला पोलीस यायचे आणि घरची झडती घ्यायचे, विचारायचे शिरसाट कुठं, संजय शिरसाट कुठं दाखवा. म्हणजे आंदोलन आम्ही करायचे, सगळ्या ठिकाणी जायचो. संभाजीनगर मधली एकही पोलीस चौकी नाही, लॉकअप नाही ज्या ठिकाणी आमचा मुक्काम झाला नाही. सगळीकडे थांबून आलेला मुक्काम सगळीकडे झालेला आहे, पण चांगल्या कामासाठी, आंदोलनासाठी. नाही तर पत्रकार बसले होते, वा मंत्री काय बोलतो, सगळीकडे जेलमध्ये बसलेला होता. परंतु बाहेर आल्यानंतर लोक आमचा सत्कार करायचे, आमचं स्वागत करायचे. करता करता दिवस गेले. जी दादागिरी होती, आमच्याकडे निग्रो होते, जॉर्डन होते आणि बाकीचे लोकलचे दादा होते. एक दिवस असा आला की जरी दादागिरी आम्ही मोडली, आमच्या शहरामध्ये एकही निग्रो नाही, एकही जॉर्डनचा पोरगा नाही आणि असलेला दादा आता कुठं दिसतही नाही. एमआयएमचे काही येतात, भाषण आमच्याकडेच होतात, परंतु दादागिरी करू शकत नाही. ही ताकद शिवसेनेने निर्माण केली आणि कधी आम्ही स्वप्नातही पाहिलं नव्हतं माझ्यासारखा माणूस कधीतरी नगरसेवक होईल का.
मी आज दहा वर्ष नगरसेवक राहिलो, सभागृह नेतापद राहिलो, आज वीस वर्ष आमदार आहे, मंत्री आहे, पालकमंत्री आहे, परंतु हे करताना त्याच्या मागचे कष्ट सुद्धा लोकांनी पाहिलेले. रामभाऊ, मी तुझ्या बाजूला बसलो होतो, हे लोक जेव्हा बोलत होते त्या टायमाला तुझ्यामध्ये चाललेली जी चुळबुळ होती ती मी पाहत होतो. अरे आपल्या गरीबातल्या घरातला एक पोरगा नगराध्यक्ष साठी उभा आहे, काय तुम्हाला जातो तुमचं एक मत द्यायला? मनाशी ठरवून टाका, माझा भाऊ उभा आहे, माझा सहकारी उभा आहे, माझा मित्र उभा आहे, या टायमाला माझं मत फक्त रामभाऊ आणि रामभाऊला देईल, काही असेल एक निश्चित करा. तीस वर्ष जो माणूस किरायच्या घरामध्ये राहून लोकांची सेवा करतो त्या टायमाला त्याच्याकडे तुम्ही पाहणार नाही. अहो सुटाबुटातले लोक अनेक आपण पाहिलेले, विचारत नाही. फाटक्या कपड्यामध्ये मोठ्या माणसाच्या घराच्या दरवाजासमोर जा, तो तुम्हाला आतमध्ये सुद्धा घेत नाही. तो तुमची लायकी तुमच्या कपड्यावर ठरवतो. मी आता सभा झाली माझं इथं कुठे भोकरला, भोकरला सभा माझी आता झाली. उदाहरण सांगतो, उदाहरण. त्या सभा झाली, सभा संपली, ही वस्तुस्थिती आत्ताची एक अर्धा तासापूर्वीची. स्टेजवर तीन चार जण आले, दोन महिला होत्या, त्यांच्या घरचे होते, आणखी एक जण होता, आले आणि त्यांनी मला पुष्पगुच्छ दिला. आता असं कार्यकर्ता असतो, पुष्पगुच्छ देत असतो, त्यांनी मला दिला. भाऊ तुम्ही आम्हाला ओळखलं नाही, करोनाच्या काळामध्ये तुमच्याकडून आम्ही ती राशनचे किट घेऊन जगलेले लोक आहोत. विचार करा, एकवीस ला आलेल्या करोनामध्ये त्या टायमाला राशनची किट मी वाटली होती, शेकडो लोकांना किट वाटली होती. त्याच्यातल्या त्यात आता हे सर्व करोना गेला, सर्व झालं, ती ते कुटुंब आज मला या भोकरमध्ये झालेल्या जाहीर सभेनंतर मला सांगतोय, भाऊ त्या टायमाला तुम्ही आम्हाला वाचवलं, आम्हाला खायला नव्हतं, तुमच्या किटमुळे आज आम्ही जिवंत आहे. बघा लोक कसे असतात, तुम्ही केलेल्या कामाची पावती कशी देतात. मला समाधान या गोष्टीचं वाटलं, अरे कित्येकाला मदत केली असेल, परंतु जाणीव ठेवणारा माणूस मला आज भेटला, हीच खऱ्या अर्थाने आपली पुण्याई असते. काय पाहिजे होतं ना, नसते भेटलं, नसतं शंभर रुपयाचा गुच्छ आणला, नसता मला बोललं तर मला काय जाणीव झाली असती? मी थोडी विचारायला गेलो होतो. हजारो लोकांच्या घरामध्ये आपण किट वाटल्या, आपण थोडी त्या टायमाला विचार केला होता.
परंतु असं चांगलं काम करणाऱ्या माणसाच्या बरोबर अशा शक्ती सुद्धा असतात, ते लक्षात ठेवा. ही नगरपालिकेची निवडणूक आहे. मी या नांदेड जिल्ह्यामध्ये राजकारणाचं वेगळं पाहतो. जो तो आपलं अस्तित्व कसं टिकेल याच्यासाठी धडपड करतो. बाबूरावने आता सांगितलं की आम्ही गेलो होतो, आम्ही असं झालं, आम्ही उभा राहा म्हणलो होतो, असं झालं, ते झालं, ते झालं, तरी नाही. अरे गुरमी कसली, अहंकार कसला? माणसाला आत्मविश्वास असावा, माणसाला स्वतःबद्दलचा कॉन्फिडन्स असावा, अहंकार नसावा. ज्याच्याकडे अहंकार असला त्या अहंकारामुळे, परवाच एकनाथ शिंदे साहेब म्हणले, अहंकारामुळे रावणाची लंका सुद्धा जाळल्या गेली, भस्मसात झाली. हो, मीच करू शकतो, मीच ठरवू शकतो, मीच बनवू शकतो. अरे सर्व जर जगाचा निर्माता तूच होऊ शकतो, मग देवाची गरज कशाला पाहिजे आपल्याला? कशाला पाहिजे? तुम्हीच आमचे कर्ते धरते आहात का? एवढा अहंकार बरोबर नाही. रामभाऊ, ही सभा पाहिल्यानंतर मला निश्चित वाटतं, आणि मला आपला एक स्वभाव आहे, मी कधी बंद पडणाऱ्या दुकानाकडे जात नाही. तुझं तुझं हे दुकान चालणार आहे म्हणून मी इथे आलेलो सभेला आहे. आपण त्या ठिकाणी जातो ज्या ठिकाणी विजय आहे. अरे आम्ही असे दिवस पाहिले रे, मी नगरसेवक होऊ नये म्हणून मला तर असे लोक माझ्या मागं पक्षातले लागायचे. झालो नगरसेवक, दुसऱ्यांदा नगरसेवक होताना पुन्हा हा झालाच नाही पाहिजे, झाला तर झाला, हा आपल्या पुढे जाईल, नाही होत तर तरी दुसऱ्यांदा नगरसेवक झाला. परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, नगरसेवक होतो त्या टायमाला संजू भाऊ होतो. आजही हेमंतनी मला काय बोलला, संजू भाऊ बोलला का? मी नगरसेवक पहिल्यांदा झालो, मला फार असं वाटायचं की क्या बात है, आप नगरसेवक बन गए. नगरसेवकाची माहिती ना मस्ती कशी असते, एकदम टाईट असतो एकदम. पहिल्यांदा नगरसेवक झालो, मला वाटलं कोणतरी मला नगरसेवक साहेब म्हणतील, कोणी नाही म्हणलं, संजू भाऊ. दुसऱ्यांदा नगरसेवक झालो, मला वाटलं आता लोकांमध्ये फरक पडला असेल, आता तरी मला संजू भाऊ म्हणतील, साहेब म्हणतील. कोणी नाही म्हणलं, मला संजू भाऊ म्हणलं. आमदार झालो, पहिल्यांदा आमदार झालो, मी म्हणलं आता तर त्यांना आमदार साहेब म्हणावं लागेल. मला कोणीच आमदार साहेब म्हणत नाही माझ्या मतदारसंघामध्ये, बघा कसं माझी अवस्था आहे, मला तरी संजू भाऊच म्हणतात. दुसऱ्यांदा आमदार झालो, म्हणलं आता तरी सुधारतील, निवडून देणारे तेच.
म्हणलं आता तरी मला आमदार साहेब म्हणतील, कोणी नाही म्हणलं मला, फक्त संजू भाऊच म्हणायचं. अरे तिसऱ्यांदा झालो आता तरी तरी संजू भाऊच म्हणतात. आता चौथ्यांदा झालो, मंत्री झालो, पालकमंत्री झालो, तरी लोक मला संजू भाऊ म्हणतात. कारण काय? मला त्याचा अभिमान या गोष्टीचा आहे. लोकांनी मला संजू भाऊ म्हणून स्वीकारलेलं आहे, मला आपला भाऊ मानतात, हेच सगळ्यात मोठं पद माझ्यासाठी आहे. मला त्याचा अभिमान आहे, मला त्याचा गर्व आहे. माझे लोक, माझा मतदार, माझे सहकारी, माझे सर्व आजही मला भाऊ या शब्दाने आवाज देतात. हेमंतनी सुद्धा आता म्हणला संजू भाऊ वगैरे का झाला. म्हणून रामभाऊ तुला या या टायमाला कोणी अडवू शकणार नाही, कोणी अडवू शकणार नाही. अरे चांगल्या चांगल्या रती महारथी आम्ही धुळीला मिळताना पाहिलेले आहेत. मी मंत्रालयामध्ये पहिल्यांदा आमदार म्हणून गेलो, पाहिलं तर ते मोठमोठाले लोक, त्यांचा तो काय चालू एक सहज. आता आपण पहिल्यांदा आमदार, मी सहज विचारतो कुठून आले निवडून, हे अमका अमका, किती खर्च झाला, कोणी सत्तर कोटी म्हणायचं, कोणी ऐंशी कोटी म्हणायचं. तो आकडा ऐकूनच मला थरकाप उडायचा, कारण की माझा खर्च मित्रांनी जमा करून मला पहिल्यांदा आमदार बनवलं होतं. चांगले चांगले मुख्यमंत्री पाहिले, पद गेल्यानंतर जेव्हा बाहेर लावीमध्ये बसतोच ना आम्ही, त्या मुख्यमंत्र्याकडे डोकून सुद्धा पाहत नव्हते, असे त्याच पक्षाचे आमदार समोरून जायचे. असे मी अनेक मुख्यमंत्री पाहिलेत, मंत्री पाहिलेत. रामभाऊ चांगले चांगले जे जिरतिरे, एक दिवस असा येतो जो चढावर जातो दुसरीकडून उतार असतो, हे लक्षात ठेवा कधी पण. कायमस्वरूपी कोणी अमरपट्टा घेऊन आलेला नाहीये. आज मी चढावर आहे तो दुसऱ्या दिवशी मी दुसऱ्यांदा मी उतारावर लागावाच लागेल, हे सगळ्याच्या नशिबी आहे. अरे करोना सारख्या महामारीमधून सुद्धा आपण वाचलो, आपण बोनस म्हणून जगा ना चांगलं, काय फरक पडतो कुणाचं, चांगलं तर करा. हा रामभाऊ माझ्याकडे हा बाबूराव आला, आल्याबरोबर पहिल्या झटक्यामध्ये त्याला दोन सभागृह ते हॉस्टेल मी दिले, ताबडतोब मंजूर केले त्याला. मी माझ्याकडे यायचं काम घेऊन यायचं, दोन हॉस्टेलची मंजुरी दिली. खातगावमध्ये सुद्धा या याच्यात मध्ये सुद्धा तुमचं एक हॉस्टेल आम्ही दिलेलं. कशासाठी देतो आपण? आपल्याकडे असलेल्या अधिकाराचा वापर करतो. मी तुम्हा सर्वांना माता भगिनींना विनंती करणार आहे, सर्व बांधवाला विनंती करतो, अरे आजही माणुसकी याच्यामध्ये आहे, शिल्लक आहे. पैसा कुणाकडे आहे, किती आहे? अरे पैशामुळे जर सर्व विकत घेता आलं असतं तर हे अडाणी अंबानी देशाचे पंतप्रधान झाले नसते का? झाले असते की नाही ते अडाणी आणि अंबानी? किती त्यांच्याकडे का पैशाची कमी आहे? परंतु ते हे आजही त्यांनी त्यांचा व्यवसाय केलेला आहे, राजकारणामध्ये नाही आले.
म्हणून पैशाने सर्व विकत घेता येत नाही. तुम्हाला विनंती एवढीच करणार आहे, एक रामभाऊकडे पहा, तुमचा भाऊ म्हणून पहा. मी कधी कुणासमोर हात आज आजपर्यंत जोडलेले नाही. हा नमस्कार आदराने जरूर केलेला, पाया आदराने पडलेला, लाचारीने कुणासमोर मी कधी गेलो नाही. परंतु तुम तुम्हाला मी हात हात जोडून सांगतो, हा रामभाऊ पहा तुम्ही एकदा, एकदा चेहरा त्याचा तुझा तुमच्या डोळ्यासमोर येऊ द्या. एकदा मतदान करताना एक लक्षात ठेवा, काय ह्या माणसाचा दोष आहे जो तीस वर्ष आपल्यासाठी लढतोय, हा तीस वर्ष किरायच्या घरात राहतो, हा तीस वर्ष आपल्या सर्व कुटुंबाच्या वर घरावर राख रांगोळी करून आज आपल्यासाठी लढतोय, त्याला आपण मत देणार आहात का नाही हे तुम्ही ठरवा. मला तरी वाटतं रामभाऊ माझा आत्मविश्वास आहे, प्रचंड प्रचंड मताने तू निवडून येणार आहे, तुझ्या सहकार्य निवडून येतील. नक्की देताना मत? महिलांनी दोन चार जणांचा हात वर केला, नक्की ना? हे बघ रामभाऊ, हे हा आशीर्वाद पाहिजे रे. काय करतो त्या पैशाला चाटतो, उपाध्या लय मोठमोठ्याले असतात, पण एक रामभाऊ म्हणून छोटासा नाव हे तुझ्यासाठी खास महत्वाचं आहे. मला वाटतं येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता जे काही मतदानाच्या दिवशी सगळ्यांना विनंती, हात जोडून पुन्हा पुन्हा विनंती करतो, धनुष्यबाण रामभाऊ आणि त्याच्या सर्व सहकारी विजयी करा. या भागाचा विकास करण्याचं या हिमायतनगरमध्ये मी पुन्हा येईल आणि आल्यानंतर तुम्हाला जो कायापालट करून दाखवायचा आहे, आताच मला बाबूरावांचे दाखवलंय, इतका मोठा जो प्रोजेक्ट आहे निश्चित आपण उभा करू. रामभाऊ बाबूराव, आपल्याकडे पैशाची कमी नाहीये, आपला दिल बडा आहे. माणसाकडे करोडो लोकांकडे पैसे आहेत, खर्चत नाही, न खर्चता पैसा कसा खर्च करू, नंतर असा टाइम येतो तोंडात दात नसतात, शुगर झालेली असती, बीपी झालेली असती, असून पैसा त्याला खाता बी येत नाही. अपना वैसा नाही, आपण बिंदास माणसं आहेत. जे है खाओ पिओ मजे में रहो, कल का किसने देखा है, काय सांगता ते भरोसा आहे का उद्याचा? म्हणून सगळं करा आणि लोकांच्या कामासाठी या, लोकांना सहकार्य करा, लोकांचा आशीर्वाद हीच खरी आपली संपत्ती माना. हे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलेलं आहे. म्हणून येत्या निव या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वजण रामभाऊ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना धनुष्यबाण या चिन्हावर शिक्का मारून बटन दाबून प्रचंड मताने निवडून निवडून आणाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.